तर बघा, जन्म म्हणल्यावरती माणसाला मृत्यू ही आहेच. त्यावेळेला कितीही आपली जवळची नाती असू द्या किंवा कितीही आपल्याकडे पैसा असू द्या, कुणीही काहीही करू शकत नाही. देवाचं बोलावणं आलं की आपल्याला सगळं काय इथं सोडून जायला लागत या. फक्त फरक एवढाच आहे की कुणा कुणाला कमी वयामध्ये मरण येतंय, तर कोण कोण अख्खं आयुष्य ह्या धर्तरीवरती राहतं या. तर नशिबात जे लिहून ठेवलेलं असतं सटविनी, ते माणसाच्या आयुष्यात घडतच असतं या. त्याला कोणच काय करू शकत नाही, ना तुम्ही काय करू शकत ना मी काय करू शकत. तर बघा, आज मी अशीच एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. ती म्हणजे अशी की दोघं जण नवरा बायको असतात, गरीब असतात बिचारी, त्यांना दोन मुलं असतात आणि त्यांचा परिवार ती आपला लाकूड तोडत असतात ती दोघं जण. आणि जे बी काही लाकडं असतात तोडलेली, त्या लाकडावरती त्यांचा परिवार ती चालवत असतात. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना, त्या माणसाला जो नवरा असतो त्याला लाकूड तोड्या म्हणलं तरी चालेल. की रोज त्यांचं तेच काम की रानात जायचं, लाकडं तोडायची आणि जी बी काय लाकडं तोडलेली असतील ती घेऊन यायचं आणि ती विकायची आणि ते जे बी काय पैसे असतात त्याच्यावरती त्यांचं कुटुंब आपलं चालायचं. तर गरीब होती आपली बिचारी, पण सुखा समाधानाने राहत होती की त्यांना बिलकुल ही जास्तची काय अपेक्षा नव्हती. जे बी काय पैसे येतील त्यातच ती आपली खुश होती थोडक्यात. पण एक दिवस असा येतो की खूप असा वाईट दिवस येतो त्यांच्यावरती. तो म्हणजे असा की जो लाकूड तोड्या असतो तो वरती झाडावर चढलेला असतो आणि लाकडं तोडता तोडता तो डायरेक्ट खाली पडतो. आता खाली पडल्यावरती तो म्हणजे मरण पावतो. आता त्याची बायको तिथं शेजारीच असती, ती जशी बघते आपला नवरा खाली पडला याला झाडावरून, तशी ती पळत पळत येते त्याच्यापाशी आणि बघती तर लाकूड तोड्या म्हणजे त्याच्यात काहीच राहिलं नसतं, म्हणजे त्या जीवच राहिला नसतो अजिबातच. ती मस्त आरडती वराडती आणि तिला पण कळून चुकलेलं असतं की आपला नवरा आता नवऱ्याचा प्राण राहिलेला नाही म्हणून. ती एवढी रडती, लय म्हणजे लय रडती. आता तिच्या डोळ्यासामने तिच्या नवराचा असं झालंय म्हणल्यावर कुठली पण बाई किती आरडल वरडल ना. तर तशीच थोडक्यात ती लय इतकी रडती, इतकी रडती आणि देवाला लय दोष देती देवाला, म्हणजे की देवा, मी तुझं एवढं करते की माझी एवढी परिस्थिती पण नाही, तरी पण मी तुझ्यावरती माझा एवढा विश्वास आहे आणि प्रत्येक दिवशी मी हेच तुझ्याकडे मागत असते की मला कष्ट किती पण पडू दे, पण माझा परिवार सुखी आणि समाधानी राहू दे. अशी ती प्रत्येक दिवशी देवाला हेच मागत असती. तर ती रडता रडता तशी बोलती, पण होतं असं की देव तिला प्रसन्न होतो. आता प्रसन्न झाल्यावरती म्हणजे देव साक्षात तिच्या समोर उभा राहतो. तर उभा राहिल्यावरती देव तिला विचारतो की, मग ती सांगते देवाला की माझ्याकडून काय चुकी झाली का की तू मला एवढं मोठं माझ्या डोक्यामध्ये तू दगड टाकली आस आ? अशी देवाला ती प्रश्न विचारत असती या. मग देव तिला म्हणतो की बोल, तुला काय पाहिजे? आता ती दुसरं काय मागणार आहे तवा? मग ती म्हणती की मला धन नको, दौलत नको, मला काही नको, फक्त माझ्या नवऱ्याचा प्राण मला परत दे. मग देव म्हणतो की मी तुझ्या नवऱ्याचा प्राण तुला परत देतो, पण माझी पण एक आट आहे. तर ती म्हणते की काय आट आहे? तुझ्या सगळ्या अटी ज्या बी काय असतील ना, त्या सगळ्या मी पूर्ण करते. अग्निपरीक्षा द्यायची असली तरी सुद्धा मी म्हणली अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. अशी ती बायको त्या देवाला म्हणत असती. मग देव म्हणतो, मला अग्निपरीक्षा द्यायची नाही, फक्त तुला एक काम करायचंय, तू गावामध्ये जा आत्ता आणि ना गावामध्ये जाऊन प्रत्येक घरा, कुत्रं ओरडायला लागलं, कुत्रं भुकत होतं, त्यामुळे मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर देव तिला म्हणतो की तू गावामध्ये जा आणि ज्याच्या घरामध्ये आतापर्यंत माणसाचा मृत्यू झाला नाही त्याच्या घरातून मूठभर राई घेऊन ये, मग मी तुझ्या नवऱ्याचा प्राण तुला परत देतो. तर तिला लय आनंद होतो. ती म्हणते एवढंच फक्त? आणि ती पळत पळत गावामध्ये जाते आणि गावामध्ये गेल्यावरती मागायला सुरुवात करती राई. राई म्हणजे काय? तर आपली मोहरी. तर ती मागायला मुठभर, प्रत्येक घरामध्ये आपली ती पदर पसरायची आणि म्हणायची मला मुठभर राई द्या. आता राई द्या म्हणल्यावरती माणसं द्यायची आणि नंतर ती विचारायची त्यांना प्रश्न, तुमच्या घरामध्ये कोण माणूस मेलय का? तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आतापर्यंत कोण नाही कोण मेलेलं असतं याच. असं नाही की आतापर्यंत कुणाच्याच घरामध्ये कधीच कोण मेलं नाही. कधी ना कधी आपलं आज पंज कोणी नाही कोणी मेलेलं असतंयच प्रत्येकाच्या घरामध्ये. तर ज्या ज्या पण घरामध्ये ती जायची तर तशीच प्रश्न करायची, राई घ्यायची आणि ते प्रश्न करायची. पण लोक तिला हेच म्हणायचे, हा आमच्या घरामध्ये मेलेलं आहे, आमच्या घरामध्ये. अख्खा गाव ती पालथा घालती, पण कुणाच्याही घरामध्ये असं नव्हतं की माणूस मेलेलं नव्हतं. मग ती बिचारी नाराज होती. नाराज होऊन तशीच परत देवापशी येती, जिथं की तिचा नवरा, तिच्या नवऱ्याचा जिथं जीव गेलेला असतो, तिचा नवरा पण तिथं मेलेल्या अवस्थेमध्ये पडलेला असतो, तिथं येती परत बिचारी येती आणि देवाला म्हणती, देवा मी अख्खा गाव पालथा घातला, एकही घर असं सुनं सोडलं नाही, सगळ्यांच्या घरामध्ये गेले, राई घेतली आणि विचारलं की तुमच्या घरामध्ये माणूस मेलाय का, तर सगळी मला तेच म्हणतात की आमच्या घरामध्ये पण माणूस मेलेला आहे म्हणून. मग देव तिला म्हणतो की मला हेच तुला सांगायचं होतं, सांगायचं या की प्रत्येकाला आहे ना कधी नाही कधी यायलाच लागतंय वरती. फक्त फरक एवढाच आहे की कुणाला जन्मल्यानंतरच लगेचच्या लगेच त्याच्या जे नशिबात लिहून ठेवलेलं असतं या की बाबा जन्मल्यानंतरच माणसाला लगेच मृत्यू आहे की ते लगेचच जाणार वरती. कुणा कुणाला अर्धा आयुष्य सोडून सुद्धा जायला लागतंय. तर देव तिला म्हणतो की मला हेच तुला सांगायचं होतं, पण जर मी माझ्या भाषामध्ये तुला सांगितलं असतं तर तुला ते पटलं नसतं. मग त्या वेळेला त्या बिचाऱ्या माता माऊलीला वाटतं की जे आपल्या नशिबातच लिहून ठेवलेलं असतं या, जे नशिबात आपल्या जे लिहिलेलं असतंय ते घडल्याशिवाय राहत नाही, त्याला कुणीही काही करू शकत नाही, ना तुम्ही करू शकत ना मी करू शकत. मग तिला नवीला जाणे तिच्या नवऱ्याची जी मृत्यू आहे ती स्वीकार करायलाच लागती. तर बघा व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की जे आपल्या नशिबात लिहून ठेवलेलं असतंय ना ते कधी कुणाला चुकलेलं नाही. फक्त मला एवढंच सांगायचंय की अभिमान आणि गर्व माणसाने कशाचाही करावा नाही, कारण की एक ना एक दिवस आपल्याला सगळं काय सोडून जायचं असतं या. आपण इथं आहे ना किरायाने, म्हणजे आपण इथं भाड्याने हाय म्हणलं तरी चालेल की आपलं कधी आपल्याला हे जग सोडून जायला लागल हे कधीही कुणाला सांगता येत नाही, आणि आपल्या जे नशिबात लिहून ठेवलेलं हे कधीही कुणाला चुकलेलं नाही. तर व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की माणसाचा जन्म म्हणल्यावरती मृत्यू ही हमेशा आहे. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. ठेवते बरं का आता.